नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर आता विद्रुपीकरणाचा गुन्हा व 5,000 रुपये दंड आकारणार. लोणी काळभोर येथील कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीच्या हद्दीत सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणार असाल तर आताच सावध व्हा, नाहीतर तुम्हालाही 5,000 रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. कारण कदमवाकवस्ती तालुका हवेली ग्रामपंचायत प्रशासनाने सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर गाव विद्रुपीकरणाचा गुन्हा दाखल करून 5,000 रुपये दंड आकारण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती उपसरपंच नसीर पठाण यांनी दिली आहे. कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीची मासिक सभा मंगळवारी दिनांक जुलै 29 रोजी पार पडली. यावेळी कदमवाकवस्तीचे माजी सरपंच चित्तरंजन गायकवाड, गौरी गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य आकाश काळभोर, अविनाश बडदे, सलीमा पठाण, सुनंदा काळभोर, सिमिता लोंढे, मंदाकिनी नामुगडे, ग्रामविकास अधिकारी अमोल घोळवे व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेत सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर वरीलप्रमाणे निर्णय सर्वमताने घेण्यात आला आहे. त्यानंतर कदमवाकवस्ती ग्रामपंचायत प्रशासनाने त्वरित या निर्णयाची अंमलबजावणी करून सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकण्याच्या ठिकाणी या कारवाईचे फ्लेक्स लावले आहेत. मागील 4 महिन्यांपासून कदमवाकवस्ती ग्रामपंचायत व स्वच्छ पुणे सेवा सहकारी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने ओला सुका कचरा संकलन व घनकचरा व्यवस्थापन करीत आहे. घरोघरी जाऊन कचरा संकलन, वर्गीकरण व व्यवस्थापन करण्यात येत आहे. प्रत्येक घरासाठी 60 रुपये व हॉटेल व्यावसायिकांना 150 रुपये मासिक शुल्क आकारले जात आहे. कचरा संकलनामुळे थोड्याच दिवसात कदमवाकवस्ती गाव कचरा मुक्त होऊन स्वच्छ होणार होते. मात्र काही नागरिकांनी या योजनेला हरताळ फासली आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने वरील निर्णय घेतला आहे. तसेच कचरा टाकणाऱ्याचा फ्लेक्स बनवून प्रसिद्ध करण्यात येईल, असे नसीर पठाण यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.